आयकर विभागाने काल तिरुपती मंदिराच्या एका पुजाऱ्याच्या घरी रेड टाकली, छापा टाकला. तर त्या छाप्यामध्ये एक आश्चर्यकारक आणि खळबळजनक खुलासा समोर आला. काय झालं, त्या पुजाऱ्याच्या घरात एकशे अठ्ठावीस किलो सोनं, त्याच्यानंतर दीडशे कोटी कॅश आणि जवळजवळ सत्तर कोटीचे हिरे हे एकट्या पुजाऱ्याच्या घरात काल सापडले. त्या पूर्ण मंदिरात, तिरुपती बालाजीच्या मंदिरामध्ये टोटल पंधरा पुजारी कामाला असतात आतमध्ये सेवकरी म्हणून. आणि एका पुजाऱ्याच्या घरात जवळजवळ किती तुम्हाला सांगतो, एकशे अठ्ठावीस किलो सोनं, दीडशे दीडशे करोडचं कॅश लिक्विड फॉर्ममध्ये, सत्तर कोटीचे हिरे, जवळजवळ अब्जोच्या घरात ह्या पुजाऱ्याने तिथं फ्रॉड केला. तर सांगायचा उद्देश एवढंच आहे की मायबाप जनतेला आहे ना एकच विनंती आहे, मागच्या आठ दहा दिवसापासून आपल्या महाराष्ट्रात जो अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत, आपल्या महाराष्ट्रातील जनतेचे एवढे पावसामुळे अतोनात हाल होत आहेत, हे तिरुपती मंदिर झालं, शिर्डी साईबाबा मंदिर झालं, हे मोठे मोठे मंदिरांना एवढे करोडोच्या संख्येत आपण किंवा करोडोच्या याच्यात जे आपण दान करतो, हे दान देणं आत्ताच्या घडीला तुम्ही हे जर शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातील जेवढे लोक आता शेतकऱ्यांचे जे हाल होत आहेत, त्यांचे लोक बिचाऱ्यांचे गाई वाहून गेलेत, म्हशी वाहून गेलेत, शेळ्या, बकऱ्या, मेंढ्या, असे भरपूर काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं. तर हे मंदिरांना एवढं कोटीच्या कोटी दान करण्यापेक्षा, हे पुजाऱ्यांची घरं भरण्यापेक्षा, कुठला देव तुम्हाला सांगतो एवढं सोनं खातोय का, पैसा खातोय का, काय करतायत हे पैसे? तुम्हाला सांगतो कोणत्या जनतेच्या, आता मला सांगा, आपण शिर्डीला लाखो करोड रुपये दान करतो. आता शिर्डी संस्थानने एवढे जे दानाचे पैसे आहेत, कमीत कमी महाराष्ट्राच्या कमीत कमी एका भागाला, आता जाऊ दे तुम्हाला सांगतो, सोलापूर भाग आपला पाण्याखाली बुडाला आहे. आता तुम्हाला सांगतो मराठवाडा अक्षरशः दयनीय परिस्थिती मित्रांनो. जर एकही एका एका मंदिराने एका एका भागाचं जवळजवळ आपले तीस जिल्हे पाण्याखाली गेले, एवढे मोठे मोठे मंदिरांनी जर आपले एक नाही काहीतरी तर चार चार पाच पाच जिल्ह्यांचं जरी पालकत्व स्वीकारलं आणि जर तिथल्या शेतकऱ्यांना जर नुकसान भरपाई म्हणून काहीतरी मदत केली थोडीफार, तर आज महाराष्ट्राचा आपला तुम्हाला सांगतो शेतकरी हा आजच्या डेटला सगळ्यात सुखी माणूस असेल. अरे एवढं एकशे अठ्ठावीस किलो सोनं सोपी गोष्ट आहे का? एकशे अठ्ठावीस किलो सोनं गेले, दीडशे कोटीची कॅश आहे, सत्तर कोटीचे तुमचे डायमंड्स आहेत, हे फक्त एका पुजारीच्या घरात. तिथं टोटल अजून पंधरा पुजारी आहेत. हे आत्ताचे झाले, वर्ष कित्येक वर्ष झाले हे पुजारी लोक आहेत आणि हे वारंवार घडते मित्रांनो. यांनी यांनी पुजाऱ्याच्या किंवा देवाच्या सेवेच्या नावावरती ना या बामणांनी ना शेवट आपलीच घर भरली. यांनी कुठल्या आपल्या गोरगरीब जनतेला किंवा आपल्या यांना कोणाला मदत केली मला सांगा ना. ह्या मंदिरांनी कमीत कमी तरी आत्ता तरी ना एवढा पैसा, आता जर हा छापा जो पैसा आहे, अरे हा कमीत कमी सरकारला तरी एक विनंती आहे, एवढा पैसा तुम्ही त्या पुजाऱ्याच्या घरातनं काढला, त्याच्या घशातनं काढला, आज शेतकऱ्याला द्या ना, शेतकऱ्याला मदत करा ना, भलं होईल हो. शेतकरी वा जगला वाचला तरच आपला देश पुढे जाणार आहे. दीडशे कोटी जी दीडशे कोटी जनता तिला अन्न पुरवायला कोणता पुजारी कोण येणार आहे याच्या पुढं? शेतकरी आज जर जगला किंवा आज जर आपल्या शेतकऱ्याला आपण जगवलं नाही अवस्था खूप बिकट आहे मित्रांनो, विचार करा. आणि मंदिराला दान देण्या व्यतिरिक्त अरे हा पैसा जपून ठेवा. आज ना उद्या अशी भरपूर आता हे सुरूच आहे, सत्र सुरूच आहे. कुठं अतिवृष्टी होते, कुठं कोरडा दुष्काळ होतो, कुठं काय होतं. त्याच्यापेक्षा हे शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहा. कळकळीची विनंती, शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहा, मंदिरात दान नका करू. जय महाराष्ट्र.